जेवणाची चव वाढवण्यासाठी महत्त्वाचे किचन टिप्स. एक. गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे यांची कणिक मळताना करा. त्यामुळे चपाती पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील. दोन. भज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. तीन. दही चांगले घट्ट लागण्यासाठी कोमट दुधात दही घातल्यानंतर त्यात हिरव्या मिरचीचे तीन चार देठ टाकावेत. त्यामुळे दही घट्ट लागते. चार. भजी किंवा पुऱ्या तळल्यानंतर तेल काळे होते, ते पुन्हा वापरता येत नाही. अशा वेळी थोडा भिजलेला भात त्या गरम तेलात घालावा. त्यामुळे तेलाचे काळे कण भाताला चिकटतात आणि तेल स्वच्छ होते. पाच. कुकरमधील तांदूळ जळाला असेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल की शिजलेल्या भाताला जळण्याचा वास येईल, तर भात एका प्लेटमध्ये ठेवून नंतर पंख्याखाली ठेवा. असे केल्याने भाताचा जळलेला वास फक्त दोन ते तीन मिनिटांत निघून जाईल. भांडी बदलून तांदूळ हवेत ठेवला नाही तर हा वास तसाच राहतो. सहा. सुकं खोबरं खराब होऊ नये याकरता तूर डाळीत ठेवावे. यामुळे सुकं खोबरं खराब होत नाही. सात. मसाले भात तयार होत आला की समजा अर्धा किलोचा भात असेल तर एक टेबलस्पून ताक, एक टेबलस्पून साखर व चार टेबलस्पून तूप एकत्र करून भाताच्या बाजूने सोडावे. म्हणजे मसाले भात छान मोकळा, चविष्ट आणि चकचकीत होतो. आठ. मुळा किसल्यावर त्याचे पाणी सुटतं, ते टाकून न देता ते पाणी तुरीच्या डाळीच्या आमटीत घालावे. म्हणजे आमटीला छान टेस्ट येते. नऊ. पालकची भाजी चविष्ट करण्यासाठी भाजीला उकळी आल्यानंतर त्यात मीठ घालावे. यामुळे पालक अधिक चविष्ट होते. दहा. बटाट्याचे पराठे चवदार करण्यासाठी त्यात कसुरी मेथीचा समावेश करावा. यामुळे पराठे अधिक चविष्ट लागण्यास मदत होते. धन्यवाद.